चे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी नारायणगावच्या पूर्व वेशीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून जे समाजामध्ये तेढ निर्माण करणे किंवा माझ्यावर खोटे आरोप करण्याचा जो प्रयत्न केला आहे, त्याचं मी निवेदन पोलीस स्टेशनला देण्यासाठी आणि काही त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते खोटी बदनामी माझी सगळ्या समाज माध्यमांच्या माध्यमातून जे काही करतायत त्याच्यावर मी इथं पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी आलो आहे. आणि हे समजताच तुम्ही माझ्यावर सगळे प्रेम करणारे तिथं हजारोच्या संख्येने उपस्थित राहिले. म्हणून हे पोलीस स्टेशन आहे, हे आपलं कायद्याचं राज्य आहे. इथं कृपया करून सगळ्यांनी शांतता ठेवावी. आजपर्यंत आपण जे काही आपली राजकीय वाटचाल आहे ती कायद्यानेच पुढे केलेली आहे. आपल्याला कायद्याच्या मार्गानेच पुढे जायचं आहे. असे समाजकंटक छत्रपती शिवाजी महाराजांचा आधार घेऊन पूर्व वेशीवर तो काही आपला राजकीय अड्डा नाही आहे, तो छत्रपतींचं आपलं एक आधार आराध्य दैवत आहे. आणि तिथं अशी पत्रकार परिषद घेऊन जर अशा बाबतीत होत असेल, हे कितपत योग्य आहे हे लोक ते ठरवणारच आहे. माझं प्रथमतः DYSP साहेब तुम्ही इथं आहेत, माझा वैयक्तिक खुलासा जे त्यांनी बोललेले आहेत त्याच्यावर एक तर प्रथमतः मला करायचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ही माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर पण तुम्ही आपण गुन्हे दाखल करावे असं मी तुमच्याकडे दुपारीच आमच्या शहर अध्यक्ष रोहिदास केदारी यांनी तक्रार दाखल केली आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मला इथं सांगायची की पत्रकार आपले समाज हितासाठी काम करतात, पण पत्रकारांच्या माध्यमातून पण अशी एखादी घटना घडल्यानंतर त्याची काही नियमावली आहे का नाही आहे? नाही तर एखादा आरोप करायचा आणि मी काहीतरी आरोप करायचा कोणावर तरी आणि ही सगळी बातम्या सगळीकडे जायच्या आणि त्याच्यातून आमचं सगळं जे काय आजपर्यंतचं करिअर आहे, आजपर्यंत आम्ही प्रामाणिकपणे जे काम करतोय, चुकलं तर करा ना, पण काही नसताना सुद्धा एकतर्फ्या बातम्या करून मी देशद्रोही आहे, मला अटक करा, याला तिकडं कुठे बिर्याणी खायला गेले, अशा प्रकारच्या बातम्या हेडलाईन्स करून तुम्ही आपण सगळेजण टाकताय आणि त्याच्यावर असं मी देशद्रोही तर मला अटक करा, माझी बसायची तयारी आहे. मी एक देशाचा सेवक आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मी प्रामाणिकपणे देशसेवा करतोय आणि अशा पद्धतीने जर बदनामी करत असेल हे योग्य नाही. मला प्रथमतः खुलासा करायचा आहे की दुबई बाबतीत जे काही ते बोललेले आहेत, आता दुबई काही लांब राहिलं नाही, ती जवळच आहे. माझ्या स्वतःच्या व्यवसायानिमित्ताने मी अनेक वेळा दुबईला जाऊन आलेलो आहे. जे ते लग्नाची गोष्ट करतायत, मी तेव्हा माझे मेवणे इथं आले, संजय कुमरे असेल आणि आमचे दोन मित्र, आम्ही त्या काळात तिथं दुबईला गेलेलो होतो. पण दुबईला आम्ही ज्याच्या लग्नाला गेलो होतो ते आमचे कुटुंबाचे स्नेही आहेत, बशीरभाई तिरंदाज आपल्याला माहिती आहे, ते आता आपल्यामध्ये नाही आहेत.
त्यांची मुलगी रेश्माताई इनामदार ते जुन्नर शहराचे नगराध्यक्ष आहे, माजी नगराध्यक्ष.
माजी नगराध्यक्ष.
आणि रेश्माताईचे ते सख्खे चुलत भाऊ, त्यांचं नाव आहे अनिस तिरंदाज,
अनिस इस्माईल तिरंदाज.
अनिस इस्माईल तिरंदाज. आणि बशीरभाईचे ते पुतणे आहेत. अशा अनिस भाईच्या कन्याचा तो शुभविवाह होता. आणि मी जेव्हा तिथं गेलो, मला ते त्यांच्या फॅमिलीचं आमंत्रण आलेलं होतं आणि मी म्हटलो की मी त्या दरम्यान माझं सगळे ती ट्रिप प्लॅन करतो, म्हणून मी माझ्या स्वतःच्या खर्चाने दुबईला गेलो होतो. मी माझ्या स्वतःच्या खर्चाने राहिलो आणि मी अशा अनेक वेळा जातो आणि तिथं माझं काही थोडंफार काम आहे ते पण मी करतो. ते पण कायद्याला धरूनच सगळे माझा व्यवसाय बिझनेस आहे. आणि तिथं जेव्हा मी लग्नाला गेल्यानंतर आपले जुन्नर शहरातले पण बरेचसे लोक लग्नाला होते. त्यामध्ये माजी नगराध्यक्ष आणि भाजपचे सध्या काम करणारे अनिलजी मेहर ते पण त्या लग्नाला होते. माजी नगराध्यक्ष आता ते दिवंगत आहेत किरण शेठ परदेशी व त्यांची सौभाग्य होती, म्हणजे त्यांचे पण आमचे फॅमिली रिलेशन आहे, ते पण होते. त्यामध्ये सलीम खान साहेब ते पण त्या लग्नाला होते. आमचे नगराध्यक्ष म्हणजे उपनगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते फिरोजभाई पठाण पण होते. इब्राहिम सय्यद होते. जमीर कागदी पण त्या याला लग्नाला तिथं उपस्थित होते. आणि शहरातले असे बरेचसे नागरिक तिथं मला भेटले. आणि विशेषतः तिथं गेल्यानंतर मला लग्नापर्यंत नेणं, माझी तिथं सगळे जे काही जुन्नर शहरातले लोक असेल त्यांच्याबरोबर ओळख करून देणं, हे सगळे काम स्वर्गवासी किरण शेठ परदेशी यांनी माझं तिथं केलं होतं. आता अनिसभाई तिरंदाज कोण आहेत किंवा काय त्यांच्या फॅमिली हिस्ट्री, त्याच्याबद्दल आमचे जे मुस्लिम बांधव आले ते त्याच्याबद्दलची माहिती तर तुमच्यासमोर ठेवतील. पण जे माझ्यावर आरोप करण्यात आले की दाऊद इब्राहिमचा भाऊ अनिस इब्राहिमच्या मुलीच्या लग्नाला मी गेलो,
अरे बच्चा बच्चा जानता है, बच्चा बच्चा जानता है.
हे तर
शाळा नाही त्यांना येरवड्याला मेंटली
हे तर फार चुकीचं आहे, हे तर फार चुकीचं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा आधार घेऊन त्या पूर्व वेशेवर जाऊन आम्ही काहीतरी गौप्यस्फोट करू असं सांगून जी काय माझी चुकीची आणि खोटी बदनामी केली आहे त्याच्याबद्दलची माहिती मी निवडणूक आयोगाकडे पण दिलेली आहे, पोलीस स्टेशनला पण दिलेली आहे. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अतुल बेनके देशद्रोही आहे अशा प्रकारचं मजकूर टाकून जे काही व्हायरल केलेले आहेत त्यांच्यावर माझी DYSP साहेबांना विनंती आहे की त्यांच्यावर कायद्याने जी काही कारवाई असेल ती करावी.
काय कारवाई होणार?
आणि आणि
नाही ते बोलू ना आपण.
थांबा, बोलू दे आता.
आणि आमचे हे सगळे पत्रकार आहेत, त्यांची पण त्यांनी दिशाभूल केली. माझी पत्रकाराला विनंती आहे की तुमची अशी त्यांनी दिशाभूल केल्यानंतर तुम्हाला एक वेगळ्या ट्रॅकला नेल्यानंतर हे जे काय बातम्या प्रसारित झाल्या आणि माझी बदनामी झाली, त्याच्याबद्दल माझी तुम्हाला कृपया विनंती आहे की जे काही तुम्ही यूट्यूबला बातम्या टाकल्या असेल ते डिलीट करावं.
करेक्ट, बरोबर.
डिलीट केलं पाहिजे ना?
हो, ब्लॉक केले पाहिजे.
हा.
बरोबर.
नाही, शहानिशा होतपर्यंत नाही, डिलीट केलं पाहिजे.
सेफ्टी.
डिलीट करा.
आणि डिलीट जर नसेल करत आणि मग अशा प्रकारे जर अशा बातम्या परस्पर जर होत असतील तर याला काय अर्थ नाही ना.
आणि इथून पुढे शहानिशा करून टाका.
आणि म्हणून प्रिंटचे पण पेपर असतील, त्यांनी जर कुठं बातम्या वगैरे दिल्या असतील आणि ते जर बातम्या येत असतील,
नाही पण सर, याच्यावर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की साहेब काय कारवाई करणार?
ठीक आहे, त्याच्यासाठी
आणि त्या तिघांवरती पण गुन्हे दाखल करायचे, त्यांच्या आजूबाजूला बसले होते.
हे बघा, आपण ते पोलीस स्टेशनकडे देऊ आणि लिगल जे काही गोष्टी असतील, आता संजय काळे साहेब स्वतः वकील आहेत, जमीर खान कागदी वकील आहेत आणि माझे पण जे काही आमचे फॅमिली वकील आहेत त्यांच्यापर्यंत मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यांच्यावर पण मी प्राथमिक चर्चा केलेली आहे. शरद सोनवणे नावाचा विचित्र माणूस हा जो तालुक्यामध्ये आहे, त्याच्यावर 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 आमच्या
हलकट हलकट हलकट, विचित्र नाही, हलकट म्हणायचं. कोणाच्याच घरात रात्रीचं घेऊ नाही शकणारा माणूस.
त्याच्यावर आमच्या बेनके परिवाराचं जे समाजामधलं स्टेटस आहे, आम्ही आजपर्यंत जे काही कमवलेलं आहे, मी स्वतः आमदार अतुल बेनके शरद सोनवणेवर 100 कोटीची डिफेमेशनची केस टाकणार आहे.
नाही, त्याची तेवढी लायकी नाही हो. 100 कोटी, 100 कोटी नाही.
डिफेमेशनची केस कोणाच्या व्हॅल्यूवर ठरती? ज्या व्यक्तीचं डिफेमेशन झाले त्याच्यावर. मी त्याच्या लायकीचं बोलत नाही,
मग it's okay, appreciate it.
म्हणून ते आपण कायदेशीर मार्गाने करू. पण मला याच्यातून DYSPंनी पण खुलासा करावा की आपण काय काय कायदेशीर कारवाई करेल आणि जे काय अनेक तिरंदाज आहेत त्यांचं वेगळं नाव साधर्म्य वापरून प्रत्येक अनिस जणू काय हा दहशतवादी आहे. आणि आपल्या जुन्नरच्या मुस्लिम समाजाची मला तर मी असं म्हणलं की त्यांनी प्रत्येक मुस्लिम बांधवांचा अपमान केलेला आहे.
हा, बरोबर.
हा आपला जुन्नर तालुका छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणार आहे. सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा विचार हा आमचा आहे आणि ते सर्व जाती धर्माला थांबा प्लीज, जरा शांत बस, बोलायचं नाही आता, शांत बस.
सर, एक म्हणणं माझं आहे.
म्हणून आपण सर्वजण या तालुक्यात गुन्ह्यागोविंदाने राहतो, सुसंस्कृतपणाने राहतो आणि पुढे जात असताना आपल्याला याच्यातून निश्चित प्रकारे काय, मी तर म्हणेल की कुठलेही जरी उमेदवार असेल ते माझे दुश्मन नाही आहेत आणि मी काय त्यांचा दुश्मन नाही, पण हे ज्या काय पातळीवर त्यांचं जे चाललंय हे चुकीचं आहे आणि म्हणून असं कृपया करून कोणी करू नये. आणि याला पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की यांना निर्बंध आणले पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढे अशी घटना घडू नये याच्यासाठी तुम्ही कारवाई करा. जमीर भाई, आप बोलो, क्या है?
जमीर भाई, जमीर भाई, हे जे तथाकथित प्रकरण केलं किंवा जे बोललं गेलं याबाबत तुम्ही त्या लग्नाला होते, ते तुम्ही काय सांगाल याबाबत?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये आज जो प्रकार घडला आहे तो प्रकार म्हणजे खरं म्हणजे अतिशय चुकीचा आणि दुर्दैवी प्रकार आहे. खरं म्हणजे 13 मार्च 2017ला हे माझं पासपोर्टचं आहे याच्यामध्ये. तर त्या दिवशी आम्ही दुबईला, त्याच्या अगोदर लग्नासंदर्भात आम्ही दुबईला गेलो होतो आणि आम्ही वेगळ्या फ्लाईटने गेलो होतो. आमचं होतं पुणे टू मुंबई आणि तिथं आम्ही गेल्यानंतर ते लग्न अटेंड केलं. लग्न अटेंड केल्यानंतर आम्ही हॉटेल यूजला थांबलो होतो. त्यांनी जे सांगितलं
हे लग्न कोणत्या माणसाचं होतं जे त्यांच्या पूर्ण
अरे त्याला बोलू दे ना बाबा संजय,
हयात
ऐका, पूर्ण ऐका
तुम्ही नंतर बोला ना. काय
हॉस्पिटल, हयात हॉटेलमध्ये हयात हॉटेलमध्ये आम्ही थांबलो नव्हतो.
तुम्ही, पूर्ण हे ऐका ना बाई.
हॉटेल ह्यूज या ठिकाणी आम्ही थांबलो होतो, दायरा या ठिकाणी. आणि मी दरवर्षी दुबईला जात असतो. माझे तिथं मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार आहे आणि अनेक जुन्नरची मुलं, आपले भूमिपुत्र त्या ठिकाणी जुन्नरचे काम करत आहे दुबईला, त्यांना भेटायला पण आपण जात असतो. तर तसं ते लग्नाला आम्ही गेलो, त्यांच्याशी चर्चा केली, लग्न केलं आम्ही. आणि ते वडिलोपार्जित त्यांची जुन्नरला प्रॉपर्टी आहे मंगळवार पेठ या ठिकाणी. अनिस इस्माईल तिरंदाज म्हणून त्यांचा तिकडं सातबारा आहे सिटी सर्व्हिसचा. त्यांची आई जी आहे त्याचं नाव आहे नूरजहा, ते आहे मंचरच्या. आणि त्यांचे जे भाचे आहे बब्बूभाई तिरंदाज हे अंजुमनमध्ये डायरेक्टर होते. आणि किरण शेठ आणि त्यांचे अतिशय चांगले संबंध होते. आणि किरण शेठच्या नावावरती अनेक पॉवर ऑफ अटर्नीज आणि त्यांचे बरेच आर्थिक व्यवहार हे किरण शेठ बघायचे. काही त्यांच्या जमिनीचे व्यवहार हे अनिल मेरसुद्धा बघायचे आणि काही किरकोळ कामं जी असायची ती मी सुद्धा करायचो. असं ते जुन्नरचे भूमिपुत्र आहेत. आणि एक मोठा व्यावसायिक उद्योगपती जुन्नरचा भूमिपुत्र हा त्या ठिकाणी दुबईला व्यावसायिक म्हणून काम करतोय. आणि काम करत असताना जुन्नरमधल्या मुस्लिम समाजावर त्यांचे प्रचंड मोठे उपकार आहे. कोट्यावधी रुपये त्यांनी, म्हणजे एक संघ नाही, अनेक वर्षापासून लाखो रुपये त्यांनी जुन्नरच्या गोरगरीब मुस्लिम समाजाला त्यांनी वाटलेलं आहे जकात म्हणून. ही मुस्लिम समाजामध्ये जो पाचवा आणि शेवटचा जकात आहे, हजच्या अगोदरचा चौथा रुक्न, तर त्याच्यामध्ये आपल्या प्रॉपर्टीमधली जी जकात आहे ती जुन्नरचे ते भूमिपुत्र आहे. आणि जुन्नरचे भूमिपुत्र असल्या कारणामुळे जुन्नरच्या लोकांना आपण कमावलेल्या संपत्तीचा लाभ भेटावा म्हणून ती जकात लाखो रुपये त्या जुन्नरला वाटतात. आणि जुन्नरचे आजही अनेक कुटुंब त्यांच्या पैशावरती आपली उपजीविका करत असतात. आणि त्याच्यामुळे जुन्नरच्या विशेष गोरगरीब लोकांमध्ये याच्या प्रचंड मोठा हे हळहळ आहे, बाबा आपला जुन्नरचा माणूस आहे तो आम्हाला जकात पाठवतो. आणि त्याच्याबद्दल जी आज बदनामी झालेली ते अतिशय चुकीची आणि दुर्दैवी आहे. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, शाहू फुले आंबेडकरांचे विचार असणारा आपला जुन्नर तालुका, आणि या जुन्नर तालुक्यामध्ये वैयक्तिक टीका टिप्पणी होणे अतिशय दुर्दैवी आहे. आता मी अजूनपर्यंत कोणाचा प्रचार केला नाही. मी दादाच्या इकडे पण जातो, मी अतुल शेठच्या इकडे पण जातो, मी सत्यशील शेरकर यांच्याकडे पण चर्चा केलेली आहे. मी एक मुस्लिम समाजाचा माणूस आहे, परंतु अतुल शेटनी जो जुन्नरच्या मुस्लिम समाजाला मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे, हा निधी कधीही आम्हाला इतका मोठा निधी आलेला नाही. आणि ह्या विषयाची जाण ठेवून आम्ही समाजामध्ये एकमत करतोय का बा आपल्याला अतुल शेटच्या मागं उभं राहायचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये असे जे दुर्दैवी आरोप प्रत्यारोप, वैयक्तिक टीका टिप्पणी, त्या दुसऱ्या अँगलच्या पण टीका टिप्पणी चालू आहेत. तेही मला सगळ्या उमेदवारांना माझी वैयक्तिक विनंती आहे का अशा पद्धतीनं कोणत्याही वैयक्तिक जीवनावरती टीका टिप्पणी किंवा महिलांच्या संदर्भात किंवा इतर कोणत्याही संदर्भात टीका टिप्पणी करू नये. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी आहे, किल्ले शिवनेरी ही शिवरायांची जन्मभूमी आहे. त्याच्यामुळे अशा टीका टिप्पणी न करता मुस्लिम समाज अत्यंत आज जुन्नर शहरातला दुःखी आहे. जेव्हापासून माझं तर ज्या मी बातमी ऐकली त्यावेळेपासून माझं आत्तापर्यंत डोकं दुखत आहे. प्रचंड अशी दुःखदायक ही घटना आहे. एक भूमिपुत्र एक मोठा इंडस्ट्रियलिस्ट बनतो आणि तो दुबईला जातो आणि कारभार करतो आणि अशा माणसाद्वारे जुन्नरच्या लोकांची, जुन्नरच्या गोरगरिबांची सेवा होते. आणि ह्या गोरगरिबांची सेवा झाल्याच्या नंतर त्या व्यक्तीवर त्यांनी त्याच्या मुलाचं लग्न होतं आणि त्या मुलाच्या लग्नासंदर्भात जे आम्ही काही गेलो होतो, मुलीच्या लग्नासंदर्भात आम्ही तिथं गेलो होतो. आणि ते लग्न केल्याच्या नंतर, लग्न झाल्याच्या नंतर आम्ही तिकडे 5 दिवस, म्हणजे 13ला आम्ही एंटर केलं आणि 18ला आम्ही आलो तिकडून. 5 दिवसामध्ये आम्ही तिकडं, आणि अतुल शेठ तर मला वाटतं 2 दिवस, दोनच दिवस होते.
दोनच दिवस होतो.
13ला ते आले आणि 15ला लग्न झाल्यानंतर निघून गेले. आणि अशा पद्धतीनं ही जी चुकीच्या पद्धतीनं जे हे झालेलं आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि निंदनीय घटना आहे. असं होता कामा नये. त्याचसोबत ज्यावेळेला जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुका होत्या, त्या निवडणुकांच्या वेळेला ज्यावेळेला किरण शेटनी फॉर्म भरला होता, पहिला आपला माणूस आपल्या आघाडीकडून त्यांचं, म्हणजे ज्यावेळेला त्यांचं राष्ट्रवादीकडून झालं नाही चिन्ह, त्यांना ते प्रयत्नशील होते घड्याळाचं त्यांना एबी फॉर्म भेटावा, परंतु त्यांना समजलं का बा आपल्याला काही इथून होणार नाही. तर ते आमच्याकडे आल्यानंतर त्यावेळेला मी आपला माणूस आपल्या आघाडीचा पॅनल प्रमुख होतो आणि त्यावेळेला ते आमच्याकडे आल्यानंतर आम्ही थोडंसं विचारविनिमय केला आम्ही त्यावेळेला दादांशी आणि त्यांनी आम्हाला न सांगता मग ते फॉर्म भरला. म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं का आम्ही ढाळेंना देतोय, तुम्ही आता भरू नका. त्यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि अपक्ष फॉर्म भरल्यानंतर माझी जी भिस्त आहे, माझी वैयक्तिक जी भिस्त आहे की मुस्लिम समाज हा माझ्यासोबत असतो आणि त्यांचेही मुस्लिम समाज चांगले संबंध असल्या कारणामुळे तिकडे आपल्याला नुकसान होईल म्हणून आम्ही काय केलं का आम्ही चर्चा केली दादांशी व आपण हे अनिसभाईशी हे चर्चा मी करतो व त्यांना सांगतो व त्यांचे त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते त्यांना सांगून फॉर्म मागे घेतील असाही विषय झाला होता. पण नंतर आमचं ठरलं की जाऊन द्या, त्यांना भरलं तर भरून द्या, म्हणजे त्यांना कल्पना होती त्यांना.
म्हणजे अनिसभाई कोण आहे हे शरद सोनवणेला माहित होतं.
आणि हो, आणि ज्यावेळेला आम्हाला जायचं होतं, ज्यावेळेला आम्हाला दुबईला जायचं होतं, त्याच्या 4-5 दिवस अगोदर, म्हणजे 8 दिवस अगोदर मी त्यांनासुद्धा ह्या लग्नासंदर्भात सांगितलं होतं का दादा तुम्हाला यायचं असेल तर चला बा, मी तुमचा पासपोर्ट द्या मला. पण ते म्हटलं का मला कामं आहेत आणि मला माझ्या कामाची गडबड आहे, त्याच्यामुळे मी काही येऊ शकत नाही. आणि त्यांनी मला सांगितलं का बा मी येऊ शकत नाही बा, तुम्ही तुमचं जाऊन यावं, काय करायचं ते लग्न वगैरे करून या. म्हणजे त्यांना ते आता सांगितलं की बा 10 दिवसा अगोदर मला समजलं, मी कुठं झालं वगैरे, तसं काही प्रकार नाही. त्यांना हे सगळं माहिती होतं काय अनिसभाई कोण आहे आणि आपल्या जुन्नरचेच भूमिपुत्र आहेत वगैरे वगैरे, हे सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होत्या. आणि माहीत असताना सुद्धा म्हणजे त्यांनी आज जे अचानकपणे निवडणुकाच्या तोंडावरती हा जो गौप्यस्फोट वगैरे जो काय प्रकार झाला आहे, म्हणजे त्यांचे जे काय आता मी 3-4 दिवस अगोदरपर्यंत पण त्यांच्यासोबत होतो. त्यांनी जर माझ्याशी चर्चा केली असती व्यवस्थित ज्या पद्धतीनं, तर आपण कदाचित त्यांना सांगितलं असतं की अशा काही प्रकारात जाऊ नका, हे वैयक्तिक आहे आणि चुकीच्या पद्धतीनं हे होत आहे. आणि असं म्हणजे ह्याला काही पुरावा नाही, काय नाही, काय नाही. आम्ही म्हणजे तुमच्याकडे काय लग्नपत्रिका नाही, आम्ही काय तिथे गेलो तुम्हाला माहीत नाही आणि आम्हाला काय निमंत्रण होतं काय माहीत नाही. आणि अशा फक्त ऐकीव माहितीच्या आणि चुकीच्या माहितीच्या आधारावरती जे काय आजची घटना घडलेली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि त्या घटनेचा मुस्लिम समाजाच्या वतीनं मी कडक शब्दात निषेध व्यक्त करतो.
अहो साहेब, हे वारंवार प्रत्येक वेळी मुस्लिम समाजाचा अपमान करतात. हे वेळोवेळी मुस्लिम समाजाचा अपमान करतात. पाठीमागं फळं त्यांनी तोंडावर काढली मुस्लिम समाजाची आणि आज मुस्लिम समाजाची त्यांनी एक एवढी मोठी बदनामी केली की जुन्नरचा मुस्लिम समाज हा दाऊदशी रिलेटेड आहे. हे काय वारंवार मुस्लिम समाजाची बदनामी खपून घेणार नाही, एक लक्षात घ्या.
ही घटना कशी सालची? ही घटना किती सालची आहे?
2017ची घटना आहे. 15 मार्च 2013ला, 13 मार्च 2013ला, 17ला
जे आपल्या समाजाला काही आतंकवादी समजतात ते.
प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजाची बदनामी करायची.
आपला तालुका फार शांत आहे.
त्यांनी काय ठेका घेतलाय का
ज्या
आपल्याकडे असलं काही नाहीये.
मुस्लिम समाजाचा?
ज्या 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 लोकांनी ज्या ज्या लोकांनी मुस्लिम समाजाची बदनामी केलेली आहे, वेळोवेळी मुस्लिम समाजाने त्यांना धडा शिकवलेला आहे.
साहेब, आणि आमदार साहेबांवर हे सातत्याने जे व्हॉट्सअपला टीका टिप्पणी होते साहेब, याच्यावर तुम्ही कडक ऍक्शन घ्या साहेब.
आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करणार आणि मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला लावणार.
आणि त्याच्या मागं आमच्या
तुम्ही साबित काय करताय की जुन्नरच्या मुस्लिम समाजाचा, त्या मुस्लिम समाजाचा दाऊदशी संबंध आहेत का? आज तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन आज एवढ्या मोठ्या समाजाला बदनाम करण्याचं तुमचं काम हे आम्ही पाडून टाकणार, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं. प्रत्येक वेळी तुम्ही रमजानला आम्ही तुमच्या घरी फ्रूट मागायला आलो होतो का? तुम्ही एक 50 रुपयाचा करंडा घेऊन इथं आले आणि आम्हाला सांगितलं का आम्ही त्या मुस्लिम समाजाला फ्रूट दिली, त्यांचे सामुदायिक विवाह केले आणि हा मुस्लिम समाज एवढा कसा नालाज आणि काय काय त्यांनी आमच्या विरुद्ध शब्द वापरले. त्यावेळी आम्ही त्यांचा निषेध केला, परंतु त्यावेळेस आम्ही खपून घेतलं. त्याविषयी जाऊ द्या म्हणलं. साहेबांनी आम्हाला समजून सांगितलं समाजा समाजात तेढ करायचा नाही, हा विषय कुठेतरी बंद करून घ्या, आपल्याला खालच्या पातळीचं राजकारण करायचं नाही. नेहमी अतुल शेटनी प्रत्येक कार्यकर्त्याला समजून सांगितलेलं आहे की आपल्याला खालच्या पातळीचं राजकारण करायचं नाही, परंतु आज मुस्लिम समाजाला त्यांनी एवढा मोठा त्यांच्यावरती आरोप केलाय की जुन्नरचा मुस्लिम समाज हा दाऊदशी संबंधित आहे.
टीका करायची नाही कोणा.
हे म्हणजे काय? तुम्ही वारंवार मुस्लिम समाजाचा अपमान करता, स्वतःच्या स्वार्थासाठी मुस्लिम समाजाला बदनाम करायचा हेतू हे शरद सोनवणेचा या तालुक्याचा मुस्लिम समाज कधीही खपून घेणार नाही. मी आज त्यांना आवाहन करतो की तुम्ही हे सिद्धच करून दाखवायचं आम्हाला.
सामुदायिक विवाह सोहळ्या संदर्भातला आमचा तो वेगळा विषय होता. तो अँगल आमचा अंतर्गत मुस्लिम समाजाचा वाद होता. सामुदायिक विवाह सोहळा जो आहे तो विषय आमचा आत्ताचा विषय नाहीये.
बरं ठीक आहे, ते आता विषयच बरं चला आता 2 मिनिटं.
विनाकारण कसं चुकीचं विनाकारण चुकीचं कुणाचे बोलायचं नाही. जे जे फॅक्ट होती ती इथं आपण सांगितलेली आहे. विनाकारण चुकीचं कुणाचे बदनामी करणं हे माझं काम नाहीये. मी त्यांचं, ते माझे चांगले मित्र होते, आहे आणि राहणार, परंतु अशा पद्धतीने जे चुकीचं झालेलं आहे ते वाईट आहे.
नाही, एक मिनिट. त्यांनी जो सांगितलं की अनिस बॉम्ब स्फोटशी संबंधित होता, दाऊदचा भाऊ होता, अनिस तिरंदाज आणि त्या अनिसचा काही संबंध नाही ना?
ही कंप्लीट वेगळी व्यक्ती आहे. अनिस इस्माईल तिरंदाज ही एक वेगळी व्यक्ती आहे आणि अनिस इब्राहिम कासकर ही वेगळी व्यक्ती आहे.
त्याचा काही संबंध नाही.
दोघांचा काही संबंध नाही, दोघांचा काही ताळमेळ नाही, दोघांचा दूर दूर काही संबंध नाही. अनिस इस्माईल तिरंदाज हे जुन्नरचे भूमिपुत्र आहे, शिवजन्म भूमिपुत्र आहे, एक मोठे व्यावसायिक आहे, उद्योगपती आहे आणि ते दुबईमध्ये व्यवसाय करतात, युरोपमध्ये व्यवसाय करतात. त्यांचे अनेक ठिकाणी बिझनेसेस आहे आणि ते इथून गेलेले आहे. त्यांचे जुन्नरमधले सिटी सर्वेचे उतारे आहे, त्यांची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे त्यांचा अनिस इब्राहिम कासकर हा दाऊदचा सक्का भाऊ आहे आणि ह्या दाऊद अनिस इब्राहिम कासकरचा आणि अनिस इस्माईल तिरंदाचा काहीही संबंध नाही. ही दोन वेगवेगळी व्यक्ती आहे. ही तिथं गल्लत झालेली आहे.
आणि प्रत्येक अनिस नावाचा माणूस
त्याच्यामुळं आणि प्रत्येक अनिस नावाचा माणूस काय दाऊदचा भाऊच आहे का? अनिस इस्माईल तिरंदाज ही व्यक्ती वेगळी आहे आणि अनिस इब्राहिम कासकर हा एक वेगळा व्यक्ती आहे. तो
आमचा आकिबचा मामा आहे अनिस भाई,
हो
आणि हे त्यांचे मामा आहे. म्हणजे
यांचे मामा आहे अनिस तिरंदाज, बरोबर ना?
हो, अनिस मामा माझे मामा आहेत आणि त्यांचा या आज जी पत्रकार परिषद त्यांनी घेतली 100% खोटी पत्रकार परिषद आहे. त्यांना त्यांचा पराभव समोर दिसलेला आहे आणि या जुन्नर तालुक्याची जनता अतुल शेठ बेनके यांच्यासोबत कालही होती, आजही आहे, उद्याही राहणार. आणि जुन्नर तालुक्यातील मुस्लिम समाज हा किती यांनी वल्गण्या केल्या किंवा किती यांनी काय फुसके फटाकडे आणले तरी काय जुन्नर तालुक्याचा मुस्लिम समाज हा त्यांचे भुडल धाप्यांना बळी पडणार नाही. आणि तालुक्याचा मुस्लिम समाज हा आमदार अतुल शेठ बेनके यांना 100% मोठ्या मताधिक्याने विजयी करणार ही शंका आमच्या मनामध्ये 100% नाही.
फिरोज भाई काय बोलत तुम्ही, काय सांगाल या प्रकाराबाबत?
ए बरं फिरोज भाई 2 मिनिटं बोला.
2017मध्ये ज्या वेळेला सलीम जॉनसाहेब म्हणून त्यांनी हे निमंत्रण घेऊन आले, कारण बशीरभाई तिरंदाज जे आहेत ते माझे मामा होते, म्हणजे मामा होते. आणि तो अनिस इस्माईल तिरंदाज जे आहे तो त्यांचा पुतण्या, म्हणजे आमचे नातेवाईक. ते आल्यानंतर त्याचे आमची नातेवाईकी संबंध असल्यामुळं 25-30 लोक समजा इथलचे असेल, अजून कुठले कुठले असेल, आम्ही सगळे त्या लग्नाला गेलो होतो. मी ज्या वेळेला गेलो माझ्याबरोबर मी मुंबई फ्लॅटनी गेलो, मी आणि अनिल मेहर, अनिल रामचंद्र मेहर.
मग आता हे सगळे दहशतवादी आहे का?
हे दोघ जण, आम्ही दोघ जण एकच फ्लॅट दोघच होतो, जायलाही दोघच होतो आणि यायलाही सुद्धा दोघच होतो, मी आणि अनिल मेहर. आणि माझ्या मुलांनी गाडी तिथं सोडली, मुंबईला आम्ही बसलो, त्याच्यानंतर परत आम्हाला त्यांनी घेऊन आले. 2 दिवस अतुल शेठ भेटले मला एकदा तिथं, 2 दिवस अतुल शेठ होते तिथं आणि जमीरभाई आणि आम्ही 2 दिवस तो आमच्या फ्लॅटमध्ये गेले आणि आम्ही 3 दिवस तिथं राहिलो. आणि ते हे जे कोणती हे म्हणले त्या हॉटेलमध्ये आम्ही राहिलो, मुक्कामाने होतो आणि नातेवाईक होते, त्या हिशोबाने आम्ही तिकडं त्या लग्नाला गेलो होतो.
हॉटेल ह्यूज हॉटेलमध्ये, मुक्कामाने होतो.
आणि ह्या गोष्टी असे हे मुस्लिम समाजामध्ये, हे मुस्लिम समाजासाठी हे पसरायचे त्यांनी आणि हे त्यांनी बदनाम करायचं. हे बदनाम करून राजकारण होणार नाही. आणि हे किती जेवढं जरी त्यांनी बदनामी केली ना तेवढं त्यांना महाग पडल. आणि आम्ही जीव तोडून सांगतोय, आज आम्ही अतुल शेठ बरोबर आहे आणि उद्या सुद्धा अतुल शेठ बरोबर राहणार.
दुसरा विषय असा याच्यामध्ये का जे लग्न झालं होतं, लग्न हे अतिशय छोटेखानी पद्धतीत त्यांच्या घरात लग्न झालं होतं. फक्त एक जुन्नरवरून जी काही लोकं गेली होती आणि त्यांची तिकडची दुबईमधले जे मित्रपरिवार होता, अतिशय कमी लोकांमध्ये हा घरगुती लग्न विवाह सोहळा होता आणि घरातच लग्न झालं होतं. तिकडचेच मौलाना आले होते, त्यांनी निकाह केला आणि तिकडे लग्न संपुष्टात आलं होतं, म्हणजे समाप्त झालं होतं. म्हणजे अतिशय छोटेखानी हा घरगुती असा हा कार्यक्रम होता.
जमीर भाई, तुम्ही
पूर्ण माहिती न घेता आपली बदनामी केली गेली, आपल्या समाजाच्या गुन्हा दाखल करणार.
नाही, आता त्यांनी बदनामी केलेली आहे अतुल शेठ संदर्भातली, ते तर करणारच आहे, परंतु मुस्लिम समाज या संदर्भात म्हणजे आज आमची दुपारी मिटिंग झालेली आहे, 4 वाजता आमच्या समाजाची मिटिंग झालेली आहे की बा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे. तर आम्ही याच्यामध्ये जे काही कायदेशीर व्यवस्थितपणे चौकटीत कायद्याचा आधार घेऊन आम्ही काय गुन्हा दाखल करायचे किंवा काय करायचं ते आम्ही विचार विनिमय करून त्याच्यात पुढे.
जमीर भाई, हे कुठून आलं असावं की हे अनिस आणि त्यांचा अनिस यांचा संबंध जोडण्याचं कुठून आलं असावं?
नाही, हे 100% राजकारण आहे, त्याला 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 हे नाही, दुसरं काय.
चौधर साहेब, या सगळ्या संदर्भात आपल्याकडून काय कारवाई केली जाणार?
याच्यामध्ये बरं का, भारत हा लोकशाही तंत्रज्ञानाचा देश आहे. सर्वात पहिले मी बोलतो, ही काही जी निवडणूक आहे विधानसभेची, ही निपक्षपाती धाट दपशात दाखवून खोटं वर्तन करून हे कुणी प्रचार करू नये, कोणाची बदनामी करू नये. त्याच संदर्भामध्ये जी काही पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की अशी एखादी बातमी जर व्हायरल होत असेल तर ती व्हायरल करू नये, की जेणेकरून कोणाची बदनामी होईल, दोन गटामध्ये तेढ निर्माण होईल, याचं मी आवाहन करतो पहिले. दुसरी गोष्ट, आमदार साहेबांनी आम्हाला जी काही तक्रार दिलेली आहे ती तक्रार घेऊन भारतीय न्याय संहिता कलमाखाली ज्या कलमाखाली जी काही कारवाई करता येईल त्या कारवाईचं संपूर्ण अभ्यास करून आम्ही गुन्हा दाखल करू, हे तुम्हाला शब्द देतो.
हा मीडिया ट्रायल जो आहे, मीडिया ट्रायल म्हणजे मीडिया ठरवतं, आरोपी कोणतरी सांगतं, मीडिया त्याची ट्रायल करते, लगेच तो आरोपी होतो, तो गद्दारही होतो, तो देशद्रोही होतो आणि त्याला फाशी द्यायला, म्हणजे हे मीडिया जे ते चुकीचं काम चाललंय, हे अतिशय अतिशय वाईट आहे. नाही, ठीक आहे ना, आता त्यांनी बोलले, बोलल्यानंतर अनेक मुस्लिम तरुणांचे आयुष्य या मीडिया ट्रायलने बर्बाद केलेले आहे. अनेक मुस्लिम तरुणांचे आयुष्य बर्बाद झालेले आहे त्याच्यामध्ये.
ठीक आहे साहेब, आम्हाला तक्रार द्या.
त्यांचा खुलासा घ्यायला पाहिजे होता आपण पहिला आणि नंतर बातमी लावायला पाहिजे होती.
काही फलक लागले होते कार्यक्रम, ते काढण्यात आले, त्या फलकांबाबत काय सांगा?
काय चाललंय मला कळतच नाही. त्या इनोवर दगड मारला तर तो कोणी मारला हा प्रश्न, बोर्ड कोणी लावला हा प्रश्न.
त्यांनीच मारला. निवेदन घ्या साहेब.
मी ज्या पट्ट्यामध्ये फिरत होतो तिथं मला कळालं कारखान्याच्या कर्मचाऱ्याने बोर्ड लावला आणि त्याचा बोर्ड झाल्यानंतर त्यांनीच परत काढला. आता का लावला काय माहिती, आणि ते मका कोणी तो शोधला पाहिजे पहिले. मका काय भानगड आहे ना हे शोधलं पाहिजे. हे त्यांचं काहीतरी पब्लिसिटी स्टंट आहे. नीट त्यांना इलेक्शन जिंकता येत नाही म्हणून असे गडबड गडबड करतात. तर काय याचा शोध घेतला पाहिजे. ते दगड कोणी मारला आमच्या सुरेश बाबा, माझा मित्र जवळ.
नाही, आता तपास चालू आहे, तपास चालू आहे. ऐका ना, तपासात जे निष्पन्न होईल ते तुमच्या समोर सादर करू आम्ही.
जे फ्लेक्स लावण्यात आले होते सकाळी काढले, ऐका ना, ते कोणी लावले होते काय माहिती आहे का आपल्याला? जे फ्लेक्स लावण्यात आलेले आहे ते मका काय ते कोणी लावलेलं आहे? ते पोलीस
नाही, पोलीस यंत्रणा तपास करते, अजून तरी काही मिळालं नाही, परंतु आम्ही एक कॉन्फरन्स घेतलेली आहे. जे फ्लॅक्स छापतात, ज्या काही दुकानामध्ये फ्लॅक्स ज्या छापतायत त्यांच्याशी आम्ही सुसंवाद केलेला आहे, परंतु आम्हाला अजूनपर्यंत कुठली माहिती मिळालेली नाही आहे. त्यांच्या संदर्भामध्ये मिटिंग घेण्यात आलेली आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला आणि त्यांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पण पत्रकारांना काय माहिती मिळाली की काय झालं, काय what is
काय कुठं बॅनर लावले होते, यंत्रणेने सकाळी काढून टाकले.
लावले, पण त्याचं काय म्हणजे अर्थ काय?
आता काय समजलं पोलीस यंत्रणा
ते जनावरांना मका बिका देतात ना, मला तर ते वाटत का काय?
नवा चेहरा आणि मका हवा काय?
अहो, हे करतात तेच आणि सांगतात समोरच्यांना. मीडियाला एक विनंती आहे माझी, ज्या वेळेला एखादा आपलं मत प्रदर्शित करतो त्यावेळेला तुम्ही खात्री करून केलं पाहिजे. एखादा माणूस आयुष्यातून उठल, हे सुद्धा तुमच्या घरातला भाऊ आहे, बहीण आहे, कोण आहे याची खात्री केल्याशिवाय कृपया
तुम्ही आता एवढं सगळं सांगितलंय, आम्ही पुरावे पाहिजे का?
हा?
आम्ही पुरावे पाहिजे का?
आम्ही त्यांनी बोललंय म्हणून आम्ही तुम्हाला प्रतिप्रश्न करतोय. आमच्याकडे पुरावा आहे.
एखादा वाढला शरद सोनवणेशी एका मीडियाशी.
ए, जरा थांबा. मी आतमध्ये बसतो. सगळे सुजाण पत्रकार आहेत, आपले मित्र आहेत. तुम्ही जुन्नरसाठी चांगलं काम करता. आता थोडं हे होणार आहे.
चुकीची बातमी असेल तर.